दोन हजार एकोणीसमध्ये राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या विरुद्ध भूमिका घेऊन तो व्हिडिओ या संकल्पनेसोबत मैदानात उतरलेले होते. मात्र तेच राज ठाकरे आता अमित शाह यांच्या भेटीनंतर एकदम विरोधी मतांचे झालेले दिसत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा सत्तेत आणण्यासाठी बिनशर्त पाठिंबा देण्याची भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतली आहे. आता ही भूमिका घेतल्याने अर्थातच जो राज ठाकरे यांचा एक वेगळा मतदार वर्ग होता तो कुठेतरी दुखावला असल्याचं बोललं जात आहे. कारण राज ठाकरे हे नेहमी तटस्थ भूमिका घेणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्यामध्ये कधीच खोटेपणा दिसला नव्हता, त्यांच्या वागणुकीत कधीच दुहेरीपणा राजकारण नव्हतं. पण अमित शाह यांच्या भेटीनंतर जनतेच्या मनातली जी एक आदरयुक्त भावना आहे ती कुठेतरी निघून गेली आहे अशीही चर्चा आहे. पण जर अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला पराभव स्वीकारावा लागला तर अर्थातच त्याचा विपरीत परिणाम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर मोठ्या प्रमाणात होईल असंही बोललं जात आहे. त्यामुळे यावर काय परिणाम होऊ शकतो, आता नेमक्या काय घडामोडी आणि काय मुद्दे असतील हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. त्यातला पहिला मुद्दा जर आपण पाहिला तर तो आहे विधानसभेचे समीकरण बदललं जात आहे. कुठे ना कुठे राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक समोर ठेवून आता काही निर्णय घेतले असावेत अशीही चर्चा आहे. आता जर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने घेतलेले निर्णय फसले तर साहजिकच विधानसभेत आता त्यांचा काही फायदा होणार नाही. पर्यायाने जी समीकरणे किंवा जे डावपेच आत आखले गेले आहेत तेच गुंडाळून ठेवावे लागू शकतात असंही बोललं जात आहे. यातला दुसरा मुद्दा म्हणजे वेळोवेळी भूमिका बदलल्यामुळे जनतेच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय, किंबहुना अजूनही येतोय. आता संशय निर्माण होणे म्हणजे तिथे विश्वासाचा अभाव असला असे एक साधं गणित आपण गृहीत धरूया. त्या अनुषंगानेही पाहिलं तर जर भूमिका बदलण्याची वेळ दोन हजार चोवीसच्या विधानसभेत आली तर तेव्हा राज ठाकरे यांच्यासाठी सगळेच गणितं उघडून जातील. म्हणजे केवळ दोन तीन महिन्यात भूमिका बदलणं त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी परिणामकारक ठरू शकते. आणि जर विचार केला तर यातला तिसरा मुद्दा आपल्यासमोर येतो, तो म्हणजे येणाऱ्या काळात राजकीय, जातीय, धार्मिक विकासात्मक धोरण बदलली तर आणि लोकसभा निवडणुकीत महायुतीला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला स्पेशल पराभव स्वीकारावा लागू शकतो. तर इथलं वातावरण नेमकं काय असेल हे आता तरी स्पष्ट सांगता येत नसलं तरीही त्यावेळी भूमिका बदलणं हे एक राजकीय पार्टी म्हणून विचार केला तर अर्थातच अडचणीचा ठरू शकतो. जनतेच्या मनात जो एक पॉझिटिव्ह पर्याय होतो तो कुठेतरी नकारात्मक भावनात बदलू शकतो अशीही चर्चा आहे. त्यामुळे जर लोकसभा निवडणुकीत काही वेगळा निर्णय लागला तर त्या सगळ्या बदलणाऱ्या समीकरणांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख म्हणून राज ठाकरे यांनाच पुढे जावं लागेल. आता खरोखरच त्यांचा हा डाव फसू शकतो का? त्यांनी मोदी यांना दिलेला जाहीर पाठिंबा त्यांच्यासाठी अडचणीचं कारण बनू शकतं का? याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.